नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार परमपूज्य परमात्मा एक सेवक आश्रम पावडदोना मौदा येथे पंधरवाडीची चर्चा बैठक आयोजित केली. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत. भगवंताला माझे प्रणाम. आपले सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी baba jumdeji आपल्या बैठकीमध्ये आहेत. बाबांना माझे प्रणाम. आपल्या मातोश्री आई वाराणसी आपल्या बैठकीमध्ये आहेत. आईला माझे प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आदरणीय साठवणे साहेबांना माझे नमस्कार. ज्यांनी नुकतंच आपल्याला संबोधित केलं आणि सुंदर अनुभवात्मक margdarshan या ठिकाणी केलं असे मंडळाचे मा सहसचिव आदरणीय चौधरी साहेब, माझे संचालक महागाडकरजी, उपस्थित सर्व या विभागातील परिसरातील नागपूर, भंडारा, तुमसर, उमरेड सर्व भागातून आलेले माझे मार्गदर्शक मंडळी, सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. आता नाव घेतलं तर माझा वेळ कमी होईल, margdarshan कमी होईल, त्याच्यामुळे मी स्वार्थापोटी सगळ्यांचे नाव घेतलं नाही. अनेक सुंदर margdarshan आज या चर्चा चर्चा बैठकीमध्ये झाले. असं वाटत होतं आपलं नंबर अजून उशिरा येईल तर बरं होईल, कारण कधी कधी ऐकण्यामध्ये सुद्धा खूप चांगलं असतं. जे आपण ऐकतो, ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कानावर पडतात तेवढं चांगलं व्यक्तिमत्व तयार होत असतं. आणि आपली ही चर्चा बैठक आहे, बाबांनी दिलेली चर्चा बैठक आहे, ही आपल्या सेवकांची शाळा आहे. शाळेत मुलांना आम्ही कोणत्या गोष्टी करता घालतो की माझा मुलगा चांगला शिकलं पाहिजे, चांगला नागरिक घडलं पाहिजे आणि चांगलं एका नोकरीवर लावून कमवता झालं पाहिजे ना, आमच्या म्हातारपणात चांगला सांभाळ यांनी आमच्या मुलांनी आमचं केलं पाहिजे, म्हणून आपण त्याच्याकरता चांगली शाळा शोधतो. मग बाबांनी चर्चा बैठक दिली. चर्चा बैठक ही सुद्धा आमच्या सेवकांची शाळा आहे.
माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तारुण्यापर्यंतच त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे असं कोणत्याच कायद्यात नाही आहे. माणसाची जर इच्छाशक्ती असेल तर तो मरून जाईल तरी तो शिक्षण घेणं त्याच्या पूर्ण होत नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि ज्यांनी या देशाची घटना लिहिली त्यांनी हे का सांगितलं असेल याचा विचार सुद्धा आम्ही केलं पाहिजे. या चर्चा बैठकीमध्ये चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, माझ्या जुमदेव बाबाचे जीवन चरित्र आणि आम्हा सेवकांना आलेले वेगवेगळे अनुभव याच्यावर चर्चा होत असतो. आज या ठिकाणी अनेक अनुभव या ठिकाणी सांगितलं, ऐकणारे माझे अनेक सेवक आहेत, सेविका आहेत, बालसेवक आहेत. कदाचित हे अनेक अनुभव असे असतील की आपल्या प्रपंचामध्ये सुद्धा घडले असतील आणि त्यामुळे असे वेगवेगळे अनुभव जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा याच्यात एक बोधात्मक उपदेश आमच्या कानावर पडतं आणि या बोधात्मक उपदेशातून आम्ही आमची पुढची वाटचाल करत असतो. आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कानावर पडत असतील आणि त्या जर आम्ही ऐकल्या असेल आणि त्यामध्ये जर आम्हाला वाटत असेल की ही सुधारणा जर आम्ही आमच्या प्रपंचामध्ये केली तर काहीतरी भलं होऊ शकते, तर अशा सुधारणा करण्याकरता सुद्धा हे चर्चा बैठकीचे एक माध्यम म्हणून प्रत्येक सेवकाच्या उपयोगी आहे. आणि म्हणून आम्ही सगळे सेवक या मानव धर्माच्या शाळेमध्ये काहीतरी शिकायला येत असतो. मी सुद्धा काहीतरी शिकायला ह्या ठिकाणी आलो. जे काही margdarshan या ठिकाणी मला मिळालं याच्यामध्ये माझ्या ज्ञानात सुद्धा भर पडणार आहे आणि अपेक्षा करतो की आपल्या सर्वांच्या ज्ञानात वृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. हे दुसरी चर्चा बैठक आपली आहे. आता ह्या चर्चा बैठकीला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि मी जरी मंडळाच्या या चर्चा बैठकीचा अध्यक्ष असलो आणि मंडळाचा संचालक असलो तरी माझ्यासाठी काही वेगळा कायदा नाही आहे. जो कायदा तुमच्यासाठी आहे तोच कायदा माझ्यासाठी आणि मी सुद्धा चारच्या पुढे काही जाऊ शकत नाही आणि चारच्या अगोदर मला माझी गाडी थांबवावी लागणार, ब्रेक मारावा लागणार आहे. आणि ज्या गाडीला ब्रेक असतात त्या गाडीचे ऍक्सिडेंट कमी होतात. आणि बाबांनी आम्हाला सांगितलं शब्दाचे पालन करा, आपला भगवंत शब्दावर जागृत आहे. आणि आपल्या चर्चा बैठकीची वेळ चार वाजेची आहे आणि आपण सगळे सुद्धा आपल्या शब्दाला ब्रेक देणं शिकलो पाहिजे आणि मीनं सुद्धा तो ब्रेक देणं अंगीकारलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? सुंदर उदाहरण चौधरी साहेबांनी या ठिकाणी दिलं. साठवणे साहेब संचालन करून राहिले, संचालन करता करता पोट तिडकीने ते बोलले, मला वाटलं दुखावल्यासारखं. का?
आम्ही सकाळ संध्याकाळ सगळ्यांना सांगतो, आम्ही जुने विचार सोडले, बाबाने दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम यावर आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो. खरंच आम्ही चालतो का? आम्ही आमच्या विचार आमच्या डोक्याला विचारा. जर हे असं असतं तर आज या आश्रम, हे आश्रम कुणाचा आहे रे बाबा? सांगा, आश्रम कुणाचा आहे? कुणाचा आहे आश्रम? सेवकांचं. या आश्रमाचे मालक कोण आहात? ज्यानं ज्यानं भवन निधीनं आश्रम निधी भरले आहेत, जे सभासद झाले ते याचे मालक झाले. काही मागे पुढे होतील, मान्य करता, याचे मालक तुम्ही आहात. मग मला एक सांगा, इथे उपस्थित झालेल्या सेवकांनो, किंवा तू माझा आवाज जेथपर्यंत या रस्त्यानं झाडात बसले असाल, कुणी आपल्या पटांगणात बसून ऐकत असाल, तुम्ही सुद्धा आपल्या मनाला विचारा की तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्या घरामध्ये काडी कचरा घाण पान होऊ देता का? का नाही होऊ देत? बिमार व्हाल म्हणून, चार पाहुणे येतील तर आम्हाला हेंदडी आहे म्हणतील म्हणून. म्हणजे तुम्हाला वाईट कोण नाही म्हटलं पाहिजे, तुमचं घर चांगलं चाकपाक ठेवा, तुम्हाला चांगली बाई आहे म्हणलं पाहिजे. आणि मग जर तुमच्या मालकीचा हे आश्रम आहे, मग आश्रमातली स्वच्छता कोण ठेवल हो? कोण ठेवल स्वच्छता? आपण सेवक ठेवून. हे कोणत्या शास्त्रामध्ये लिहिलं आहे? हे कोणत्या मार्गदर्शनामध्ये सांगितलं आहे बाबांनी आपल्याला की तुम्ही नंतर सुखी समाधानी झाल्यावर आश्रमामध्ये स्वयंपाक घेऊन ये जा, पाच पन्नास शंभर लोकाले जेवण सांगा, पोरीला सातव्या महिन्याच्या मोरा असेल तर येते स्वयंपाकात जेवण सांगून स्वयंपाक बनवजा, मग तुमच्या पोरगा झाला तर बारसा गिरसा करा तर मग आश्रमामध्ये जेवण दे जा. सांगितलं आहे का? मिठाया सांगितल्या, नवस दिवस सांगितले आहेत. आणि लक्षात ठेवा, ज्या ज्या लोकांना हे नवस दिवस दिसत असतील ते मार्गात येऊन सेवक घडले नाही, ते आजही परिपूर्ण सेवक झाले नाही. मागे फिरा, कुठं चुकलो याच्याकडे लक्ष द्या आणि दुरुस्त व्हा. अरे आपला मानव धर्म महान त्यागी बाबा जुमदेवजीने या समाजातील दीन पीडित दुःखी कष्टी भूतानं त्रासलेले, दारून बर्बाद झालेले, व्यसनानं बर्बाद झालेले, एक बेवडा बायकोली बेवड्याची बायको बनली, पोरगा बेवड्याचा पोरगा बनला, म्हणजे त्याले बोलायचं सोडून सगळा कुटुंब बदनाम झाला होता. असे परिवार या मार्गात आले.
नवे नवे मार्गात झाले नाही तर असे बेवडे, असे भुताळे, असे अंधश्रद्धेत फसलेले लोक, असे दुःखी कष्टी लोक आज गावागावातले सरपंच मानवाईक झाल्यानंतर तो दिसला बरोबर लोक जातात असे असे करतात काय मानवाईक माणूस तो गावचा प्रमुख बनला. कोणामुळे बनला? बाबाने दिलेल्या तत्वशब्द नियमामुळे बनला. एवढं आपल्याला बाबांनी मान सन्मान मिळवून दिलं. आमचे मुलं लाईनला लागलेत, चांगल्या चांगल्या पदावर गेलेत आणि आज आम्ही या मार्गात आल्यानंतर इथं जर स्वयंपाक आणत असेल आणि इथं अहिर आणत असेल, मी पाहिलं कोणी दुपट्टा आणते, कोणी साडी धोतर आणते, काय पद्धती लावलं हो? लोक काय म्हणतील आपल्याला? महान त्यागी बाबा जुमदेवजीचे हे सेवक, तुम्हाला बाबांनी शिष्य बनवलं नाही, तुम्हाला बाबांनी दास किंवा चेले चपाटे बनवले नाहीत. आपल्याला कोणती पदवी दिली बाबांनी? सेवक. सेवा करायची आपल्याला. ही जुनी अंधश्रद्धा जर या ठिकाणी येत असेल तर याच्यावर मात्र आपण कुठंतरी कटाक्षाने विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी सांगतो, एक मंडळाचा संचालक मी माझ्या सेवकांना हात जोडून विनंती करतो आहे, सोडा हे जुने विचार. तुमच्या मनामध्ये प्रेम असेल, आपुलकी असेल आणि तुमची इच्छा जर इथं जेवण करायची असेल तर आपण चार सेवक भाऊ चार समाजाचे जरी असू, तुम्ही आपल्या घरी पायले भऱ्याचा वटाणा भात बनवा, तुम्ही आपल्या घरी पायले भऱ्याचा आलू भात बनवा, तिसऱ्याला सांगा तुम्ही आपल्या घरी पालक भात बनवा, चार पद्धतीचे चार भात पायली पायलीचे आपापल्या घरी बनवा, आणा आश्रमामध्ये घरी बनवून आणि चारही एका जागी करा. चारहीचा जो स्वाद आहे, टेस्ट आहे, तिला पूर्ण एकत्रित करा आणि बसून सर्व चार भाऊ आपले मुलं बाळ घेऊन मस्त जेवण करा. प्रेम एकापासून दुसऱ्यापर्यंत जाते मिळून मिसळून राहिल्यानं. पण ही जी प्रथा आहे की येऊन स्वयंपाक करण्याची, ही कुठंतरी थांबली पाहिजे. याचा मात्र आपण जागर सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि मी पाहतो आहोत आता सेवक आमचे सगळे आहात, परंतु मंडळाचे रजिस्टर्ड सेवक फार कमी स्वयंपाक आणताय. आता बिलकुलच आले नाही पाहिजे. स्वयंपाक करून या, बाबाला प्रणाम करा, या बाबाला प्रणाम करा, तुमच्या मनात जे मागणे परमेश्वराला सांगा. चुकले असाल तर क्षमा मागा, आपला परमेश्वर आपल्याला माफ करतो. आणि मागणं मागा परमेश्वराला की माझ्या मुलाला चांगले लक्ष लागू दे, माझा मुलगा या संसारामध्ये या प्रपंचामध्ये करत.
कष्ट करून मी माझ्या मुलाला शिकवून राहिलो, उद्या भविष्यामध्ये एक चांगला उच्च शिक्षित माझा मुलगा घडू दे आणि मुलांवर चांगले संस्कार घडले पाहिजेत, मुलींवर चांगले संस्कार घडले पाहिजेत. मुलं मुली घडवा. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलाला चांगलं प्रपंच शिकवाल, चांगले संस्कार द्याल, वेल एज्युकेटेड त्याला बनवाल, उच्च शिक्षित त्याला बनवाल, तेव्हाच खऱ्या अर्थाने माझ्या बाबा जुमदेवजीला अभिमान वाटेल. होय, मी ज्या दुःखी कष्टी समाजासाठी एवढा त्याग केला, एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि जे स्वप्न मी बघितलं होतं की आज हा संसार मला बदलवायचा आहे, या मानव समाजामध्ये असणारी हैवानियत दूर करून वेगवेगळ्या जातीमध्ये, पंथामध्ये, समाजामध्ये, धर्मामध्ये विखुरलेला हा माणूस माणुसकी विसरला आहे, त्याला पुन्हा माणूस बनवण्याचा काम महान त्यागी बाबा जुमदेवजीने या मानव धर्माच्या रूपाने सुरू केला. त्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न जेव्हा आम्ही प्रत्येक सेवक करून, त्याकरता आम्हाला आमची नवीन पिढी घडवावं लागेल. आणि जर आम्हाला आमची नवीन पिढी घडवायची आहे तर त्या पिढीवर, नवीन पिढीवर, नवीन छोट्या छोट्या बालमनांवर ज्या पद्धतीचे संस्कार व्हायला पाहिजेत ते संस्कार त्या मुलांमध्ये आम्हाला टाकावं लागेल. आणि जेव्हा चांगले संस्कार आमच्या मुलांवर पडतील, त्याला मोठे स्वप्न दाखवा, आमच्या बाबाचा इतिहास त्याला सांगा का कोणत्या गरिबीमध्ये बाबा जन्माला आले, बाबांनी कसा त्याग केला, किती कष्ट सहन केले आणि स्वतःच्या प्रपंच, स्वतःचं कुटुंब सुखी करून या भारत देशातील तमाम जाती धर्मातील लोकांना बाबाने सुखी केलं. असे आपले बाबा महान त्यागी एक मानवरत्न म्हणून जन्माला आले. आणि मग बाबा जेव्हा एवढे करू शकतात, आपण बाबाचे सेवक आहो बेटा, तुला सुद्धा खूप मेहनत करावी लागेल, तुला सुद्धा खूप अभ्यास करावा लागेल. या सेवकाचा एक मुलगा म्हणून तू एक मोठा साहेब बनून दाखव, हे स्वप्न मुलाकडून बघा, त्याला प्रेरणा द्या, त्याच्या पाठीवर हात फिरवा, त्याला सांगा. आणि एक नवीन पिढीतून ज्या दिवशी प्रत्येक सेवकाचा मुलगा एक चांगला उच्च शिक्षित होईल, एक चांगला उद्योगी होईल, एक चांगल्या मोठ्या पदावर जाईल, त्याच दिवशी आपल्या बाबाचे स्वप्न पूर्ण होतील असं मला या ठिकाणी वाटते. ती वाटचाल आपली या ठिकाणून कुठंतरी सुरू केली पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करतो. बोलायला गेलो आपण किती रात्री किती दिवस झाले तरी margdarshan संपत नाही. आणि या चर्चा बैठकीमध्ये दहा बारा मिनिटात सगळे margdarshan संपतात.
हे घडवा. anubhav असतील मान्य करतो. आज अनेकाची इच्छा असेल बोलायची, प्रत्येकाला संधी मिळाली नाही, कारण आपण वेळ दिलाय दोन ते चार आणि माझ्या सेवकांना जास्त वेळ मिळाला पाहिजे म्हणून आम्ही दोनच्या अगोदरच इथं बाबाचं स्वागत वगैरे आटोपून टाकलं. दोन वाजता बरोबर margdarshan सुरुवातही करूया, बरोबर आहे. तरी पण दोन तास वेळ कमी पडला. आम्ही अनेक चर्चा केली, अध्यक्ष साहेबासोबतही बोलतो आहेत साठवणे साहेब आहेत, चौधरी साहेब असल्यावर काही माझ्यावर जास्त लोड नाही आहे, हा ऐकून घेतील. जशी इथं चर्चा बैठक झाली पाहिजे आश्रमात मला वाटत होतं. मी मीटिंगमध्ये बोललो, दोन्ही साहेब धावले माझ्याकडून आणि तुमची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू झाली. असंच आता साठवणे साहेब, चौधरी साहेब, माझ्या सेवकांना वेळ कमी पडते आणि मी चर्चा बैठकीचा अध्यक्ष म्हणजे मी यायचा माणूस आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मी माझ्या सेवकाच्या वतीने एक विनंती करतो की ही जी वेळ आहे ही आपण तीन तासाची केली पाहिजे. एक वाजता सुरू करायची आणि चार वाजता संपवायची, याकरता आपण प्रयत्न करावं. आणि ही बैठक पंधरवाडी ऐवजी साप्ताहिक जर झाली तर मग लगेच तो एखाद दिवस आम्ही आमच्याकडून तुम्हाला चहा पाणी पण देऊ, बरोबर आहे ना? काही हरकत नाही, जेवढं होईल तेवढं सहकार्य या निमित्ताने करा. आज या ठिकाणी या चर्चा बैठकीचं अध्यक्षस्थान आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण मला दिलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व समस्त सेवक मंडळींना मी मनापासून धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.